Bigg Boss marathi season पाचची सुरुवात झाली आहे आणि सोळा कंटेस्टंट घरामध्ये गेलेले आहेत आणि या सोळा कंटेस्टंटला पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्राच्या बिग बॉसच्या चाहत्याच्या मनात हा प्रश्न आहे की नक्की या लोकांना किती पैसे मिळालेत बिग बॉसमध्ये भाग घेण्यासाठी. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की कोणत्या कंटेस्टंटना किती पगार दिला जातोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट की प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण बिग बॉसच्या प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. बिग बॉसच्या घरात सोळा सदस्य आहेत आणि सोळा सदस्यांच्या जर का मानधनाबद्दल बोलायचं झालं तर खरंच खूप शॉकिंग असं मानधन समोर येत आहे. सगळ्यात पहिलं बोलूया धनंजय पवार, जो महाराष्ट्राचा फेवरेट आहे. धनंजय पवारला आठवड्याला साठ हजार रुपये दिले जात आहेत. त्यानंतर दोन नंबरची कंटेस्टंट आहे योगिता. योगिताला आठवड्याला एक लाख रुपये दिले जातात. वर्षाताई वर्षाताई खूप मोठा महाराष्ट्राचा चेहरा आहे, यांना आठवड्याला अडीच लाख रुपये दिले जातात आहे. त्यानंतर अभिजित सावंत, खरंच खूप मोठं नाव आहे, या अभिजित सावंतला आठवड्याला साडेतीन लाख रुपये दिले जात आहेत. त्यानंतर आहे वैभव चव्हाण, बारामतीचा वाघ, आणि या बारामतीच्या वाघाला आठवड्याला सत्तर हजार रुपये दिले जातात आहे. त्यानंतर आहे अंकिता प्रभू वालावलकर, हिला आठवड्याला एक लाख रुपये दिले जातात. त्यानंतर आहे निक्की तांबोळी, निक्की तांबोळीला आठवड्याला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात आहे. त्यानंतर आहेत पॅडी कांबळे, यांना आठवड्याला दोन लाख रुपये दिले जातात. किती? दोन लाख रुपये. त्यानंतर आहे निखिल दामले, यांना सुद्धा आठवड्याला एक लाख पन्नास हजार रुपये दिले जात आहेत. त्यानंतरचं जे पुढचं नाव आहे ते आहे आर्या जाधव. आर्या जाधवला एक लाख रुपये आठवड्याला दिले जातात. त्यानंतरचं जे नाव आहे ते आहे अरबाज पटेल, यांना एक लाख पंचवीस हजार रुपये आठवड्याला दिले जातात. त्यानंतर पुढचं नाव आहे जान्हवी किल्लेकर, यांना एक लाख तीस हजार दिले जात आहेत आठवड्याला. त्यानंतर पुढचं जे नाव आहे छोटा पुढारीस म्हणजेच घनश्याम दरावळे, यांना सुद्धा आठवड्याला पन्नास हजार रुपये दिले जातात आहे. त्यानंतरचं जे पुढचं नाव आहे पुरुषोत्तम दादा पाटील, यांना आठवड्याला एक लाख पस्तीस हजार रुपये दिले जातात आहे. त्यानंतर जे पुढचं जे नाव आहे ते म्हणजे सूरज चव्हाण, यांना सर्वात कमी म्हणजेच आठवड्याला पंचवीस हजार रुपये दिले जातात आहे. त्यानंतरचं जे पुढचं नाव आहे ते म्हणजे इरिना. इरिनाला आठवड्याला एक लाख रुपये दिले जात आहेत. म्हणजे इरिनाला फक्त प्रीमियरच्या टी आर पीसाठी आणलं होतं की काय असं वाटायला लागलं आहे. तर मित्रांनो, हे जे बिग बॉसचे सोळा कंटेस्टंट आहे त्यांना अशा प्रकारे मानधन मिळत आहे. कोणाला साठ हजार आठवडा, तर कोणाला साडेतीन लाख रुपये आठवडा, तर कोणाला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आठवडा, तर कोणाला पंचवीस हजार रुपये आठवडा. म्हणजेच काय मित्रांनो, की हे जे बिग बॉसचे कंटेस्टंट आहेत हे भरगच्च पैसे कमवणार आहेत बिग बॉसच्या घरात. त्यानंतर बिग बॉसच्या घराच्या बाहेर आले की त्यांना ब्रँडिंगसुद्धा मिळणार आहे, म्हणजेच काय त्यांचं नावही होतं आहे आणि त्यांना चांगलं मानधनसुद्धा इकडे बिग बॉसच्या घरात मिळताना दिसत आहे. तुमचं काय म्हणणं आहे बिग बॉसच्या कंटेस्टंटच्या सॅलरीबद्दल मला सांगा कमेंटमध्ये. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.